आजच्या या व्हिडिओमध्ये 11 अशा गोष्टी ज्या तुम्ही ऐकायला हव्या. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, तुमच्या तत्वांप्रमाणे वागा, तुमच्या मूडप्रमाणे नाही. कारण मूड हा प्रत्येक वेळेस बदलत असतो परिस्थितीनुसार. परिस्थिती चांगली असेल तर तुमचा मूड फ्रेश आणि आनंदी असतो. परिस्थिती खराब आली की तुमचा मूड खराब असतो, वैतागलेला असतो. त्यामुळे वागताना आपल्या स्वतःवर आपला संयम हवा. मूड कसाही असला तरी आपण आपल्या तत्वांप्रमाणे, नियमांप्रमाणे वागायला हवं. कारण मूड बदलत असतात, तत्व नाही. जो व्यक्ती आपल्या तत्वानुसार चालतो त्याचा मूड कितीही खराब असला आणि परिस्थिती कितीही खराब असली तरी तो त्यातून मार्ग काढतो. तत्वानुसार वागणाऱ्या माणसांना कायम किंमत असते, मान असतो, सन्मान असतो. नंबर 2, तुम्हाला इतरांपेक्षा काही वेगळं पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करावं लागेल. तुमचं काम तेच जे इतर लोक करतात, मग रिझल्ट वेगळा कसा असेल? तुम्हाला तोच रिझल्ट मिळेल जो इतरांना मिळतो. यशस्वी होणाऱ्या व्यक्ती म्हणूनच यशस्वी होतात, कारण त्या वेगळं काहीतरी करत असतात, इतरांप्रमाणे एकाच वाटेवर चालत नाहीत. तुम्ही रोज ऑफिसला जात आहात, नोकरी करत आहात आणि तुमची अपेक्षा असते व्यवसायात मिळणाऱ्या प्रॉफिट इतका पैसा आपल्याला नोकरीत मिळावा, तर ते शक्य नसतं. मोठं काही मिळवायचं तर कामही मोठं करावं लागतं आणि रिस्क देखील मोठी घ्यावी लागते. नंबर 3, समोरच्याला तुम्हाला सोडण्यातच चांगलं वाटत असेल, तुमच्यापासून दूर जाणं योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याच्याशी भांडण करणं सोडून द्या. आपला जीव समोरच्यामध्ये अडकून पडला आहे आणि समोरच्याचा जीव तिसऱ्या कोणामध्ये तरी अडकून पडला आहे. अशा वेळेस आपण त्याला थांबवण्यात काहीही अर्थ नसतो, भांडण करण्यात अर्थ नसतो. जो मनाने तुमच्याजवळ नाही, तुमच्यापासून केव्हाच दूर गेलेला आहे, त्याला थांबवण्यात, त्याच्याशी भांडण करून काहीही उपयोग नसतो. जाणाऱ्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्यावं. नंबर 4, मूर्ख लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. आपल्याकडे एक म्हण आहे, शहाण्याचा गुलाम व्हावं पण मूर्खाचा नोकरसुद्धा कधी होऊ नये. ते यासाठी की मूर्ख लोकांसोबत राहून आपण आपलंसुद्धा नुकसान करून घेत असतो. आपली बुद्धिमत्ता, आपलं कौशल्य हे सगळं मातीमोल होतं. म्हणून आपल्याला एखाद्या बुद्धिमान शहाण्या माणसाची संगत मिळाली नाही तरी हरकत नाही, पण मूर्ख लोकांच्या संगतीत राहू नका. त्यापेक्षा एकटं राहणं हे कधीही चांगलं. नंबर 5, आयुष्य खूप छोटं आहे, त्यामुळे तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करायला हवं. आपल्या छोट्याशा आयुष्यात किती जणांची तुम्ही मनं राखणार, सांभाळणार, प्रत्येकाला खुश करत जाणार, या सगळ्यामध्ये आपण आपलं आयुष्य जगायचं विसरून जातो. रोज तेच प्रॉब्लेम, रोज तीच माणसं, रोज त्याच कटकटी, सगळ्या गोष्टी रोज चालत राहतात. आयुष्याचा खरा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला जे आवडतं तेच तुम्ही करायला हवं. तुमचे छंद जोपासायला हवे, छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद घ्यायला हवा. रोजच्या सगळ्या अडचणी, सगळी भांडणं, आजूबाजूचे लोक, आपलं काम, करिअर, संसार या सगळ्या गोष्टीमध्ये आयुष्याची काही वर्ष कधी निघून गेली हे आपल्याला कळत देखील नाही. आणि पुढे गेल्यानंतर जेव्हा आपण मागे वळून बघतो त्यावेळेस आपण स्वतःसाठी जगायचं राहून गेलं हे आपल्याला जाणवतं आणि हातात राहतो तो केवळ पश्चाताप. रोजच्या जगण्यातून थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि ज्या गोष्टी तुम्हाला मनापासून करायला आवडतात त्या गोष्टींसाठी थोडा का होईना वेळ द्या. नंबर 6, तुम्ही जे पेरतात तेच उगवतं, मग त्याला कितीही वेळ लागला तरीही. तुम्ही जे काही करता ते तुमच्याकडे वापस फिरून येतं. निसर्गाचा अगदी साधा, सरळ आणि सोपा नियम आहे. साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपण आपल्या मुलांना जे काही शिकवतो आपली मुलं तसेच घडतात. पुढे चालून तेच वागतात जे आपण त्यांना शिकवलेलं असतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो. तुम्ही तुमच्या आईवडिलांशी वाईट वागत असाल आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या मुलांसमोर झालेल्या असतील तर तुमची मुलं देखील उद्या तुमच्यासोबत तेच वागणार जे तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत वागलेले असता. नंबर 7, खोट्या मित्रांपेक्षा घाणेरड्या मनाचा मित्र परवडला. मित्र घाणेरड्या मनाचा जरी असेल, त्याचे विचार कसेही असले, पण तो जर खरा असेल, जसा असेल तसा तो तुमच्या तोंडावर समोर असेल, त्याच्यामध्ये कुठलीही लपवाछपवी नसेल, तर असा मित्र कधीही परवडला खोट्या मित्रांपेक्षा. कारण अशा मित्रापासून आपल्याला कधीही धोका नसतो, कारण तो समोर एक आणि मागे एक असा वागत नाही. पण जे खोटे मित्र असतात, दिखावा करतात, तुमच्या समोर मनाने मी किती चांगला आहे, पण तुमच्या मागे मात्र तुमच्याविषयी वाईट बोलतात, वाईट चिंततात, असे मित्र आपल्यासाठी खूप घातक असतात. तेव्हा आयुष्यात खोट्या मित्रांसाठी जागा ठेवू नका. नंबर 8, कधी कधी माणसातलं अंतरच त्याला माणसाची किंमत करायला शिकवतं. बऱ्याच वेळेस ही गोष्ट सगळ्यांच्याच बाबतीत असते. आपल्या जवळ असणाऱ्या गोष्टींची, वस्तूंची आणि माणसांची आपल्याला किंमत नसते. एखादी गोष्ट हरवली, ती सापडत नाही किंवा खूप किमतीची असेल, पण जवळ असताना आपल्याला तिचं मूल्य माहीत नसतं. अगदी त्याचप्रमाणे आपल्या माणसांचं देखील असतं. आपल्यासोबत असणाऱ्या माणसांना आपण गृहीत धरतो, कसेही वागवतो, ते आपल्याला सोडून कुठेही जाणार नाही असा आपला भ्रम असतो.
पण माणसं दुखावली गेली आणि आपल्यापासून दूर गेल्यानंतर आपल्याला त्यांची कमतरता जाणवते आणि आपल्या माणसांमधला हा दुरावा आपल्याला आपल्या माणसांची जाणीव करून देतो ते आपल्यासाठी किती महत्त्वाचे आणि किमती आहेत. नंबर 9, तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक म्हणजे तुम्ही कधीकधी अशा व्यक्तीला धरून ठेवता जिने तुम्हाला केव्हाच मागे सोडलेलं असतं आणि तुम्ही मात्र तिथेच उभे असतात आणि अशा वेळेस तुम्ही स्वतःला मानसिक त्रास करून घेता. आपल्या आयुष्यात कुठल्याच नात्याला किंवा कुठल्याच व्यक्तीला आपण जबरदस्तीने थांबवून ठेवू शकत नाही, कारण नातं हे कायम दोन्ही बाजूने असायला हवं. म्हणून कुठल्याही व्यक्तीला किंवा नात्याला धरून ठेवू नका जे तुमच्या एकट्याच्या बाजूने आहे, कारण अशा एकतर्फी नात्यातून तुम्हालाच त्रास होणार आहे. नंबर 10, लोकांना वेळ द्या, त्यांची स्वतःची स्पेस द्या, त्यांना बंधनात अडकवू नका. जे तुमचे आहेत ते कायम तुमच्याजवळच राहतील. आपण आपल्या जवळच्या माणसांबाबत कायम पॉझिटिव्ह असतो, त्यातल्या त्यात नवरा बायको जरा जास्तच. आपल्या माणसांनी कायम आपल्याजवळ राहावं, ते कुठे जातात, काय करतात या सगळ्या गोष्टींची आपल्याला माहिती असावी असा आपला अट्टहास असतो. आपल्या व्यतिरिक्त इतर कोणीही त्यांच्या तितकं जवळ असू नये असंही आपल्याला वाटतं. पण आपण हे विसरतो की आपण जितकं जास्त बंधनात टाकू, आपल्यात अडकवून ठेवू, तितका समोरच्याला त्या गोष्टीचा त्रास होत असतो. म्हणून आपल्या जवळच्या माणसांना त्यांचा वेळ द्या, त्यांना त्यांची स्वतःची स्पेस द्या, त्यांना बंधनात न ठेवता स्वतंत्र असू द्या. जी माणसं खरंच मनापासून तुमची आहेत ती माणसं कधीही तुमच्यापासून दूर जात नाहीत, मग त्यांना कितीही स्वातंत्र्य दिलं तरीही. नंबर 11, आजकाल लोक लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात स्वतःचा रिस्पेक्ट गमावून. जमानाच तसा आहे अट्रॅक्शनचा, सगळं दिखाऊ, चमकणारं आणि वरवरचं. लोक फक्त स्वतःकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात, लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. मग त्यासाठी ते वाटेल ते काम करतात. काम काहीही असो, फक्त आपलं नाव व्हायला हवं आणि लोकांमध्ये आपली चर्चा व्हायला हवी. मग ते काम मानसन्मान देणारं असो किंवा नसो, रिस्पेक्ट गमावून लोक ते काम करतात ज्याने फक्त लोकांचं लक्ष वेधलं जातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.